आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी.
नमस्कार, मी आरती आणि आपण पाहतोय Awaaz India Marathi. मी सध्या आली आहे गोवंडीच्या वॉर्ड क्रमांक एकशे चव्वेचाळीस इथे आणि आपल्यासोबत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अ, उमेदवार निमिष भोसलेजी. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, जाणून घेणार आहोत इथे काय समस्या आहेत, काय त्यांचा विकास आराखडा आहे. अ, नमस्कार सर, अ, काय समस्या आहेत या विभागात?
नमस्कार. अ, खरं तर हा अ, पाच गावठाण आणि सोसायट्या आणि सेंट्रल गव्हर्नमेंट असा हा परिसर आहे, प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस. आणि या गावठाणामध्ये आता मी घरोघरी फिरतो आहे तर लोकांच्या खूप समस्या आहेत. गेले सहा सात वर्ष या ठिकाणी स्थानिक जे होते त्यांनी काही लक्ष दिलं नाही, त्यामुळे मी गल्ल्या पदपद ते आहे तसेच अ, निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत, खड्डे तसेच आहेत, रस्ते जा झालेले नाही आहेत, अशा विविध समस्या आहे. सिवरेजची लाईन लोकांना आता इथे अ, गावठाणामध्ये दोन दोन तीन तीन माळ्याची घरं ब ब आहेत, पण सिवर लाईन नाही आहे त्यांना, त्यामुळे खूप मोठ्या अडचणी आहेत, महिलांच्याही खूप अडचणी होत आहेत. तर ह्याच्यावर आम्ही अ, लोकांना आश्वासन दिलेलं आहे की याच्यावर नक्कीच आम्ही उपाययोजना करून तुमची कामं पूर्ण करू.
आणि ज्यावेळी तुम्ही म्हणजे समजा तुम्हालाच मतदारांनी संधी दिली तर सगळ्यात प्राधान्याने कुठला प्रश्न असेल जो सगळ्यात आधी सोडवला जाईल?
सगळ्यात पहिलं म्हणजे तो पाण्याचा प्रश्न आहे. तो या ठिकाणी खूप मोठा अ, पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे, कारण मोठमोठ्या सोसायट्या झालेल्या आहेत, पाण्याची कमतरता असल्याकारणामुळे इथे मुबलक पाणी असं मिळत नाही आहे. तर सर्वप्रथम मी पाण्यासाठी प्राधान्य आहे माझं. त्यानंतर सिवर लाईन आहे त्याच्यासाठी आहे, आणि गार्डन्स आहेत. अ, या ठिकाणी बी एम सीचे स्कूल्स आहेत, तिथे कॉलेज, आता आदित्य साहेबांनी सांगितलं आहे कॉलेज निर्माण करायचं, कुठे या ठिकाणी वस्ती मोठी आहे, त्यामुळे या ठिकाणी कॉलेजसाठी पण मी प्रयत्न करणार आहे.
आणि सध्याचं राजकारण पाहता सगळं राजकारण ढवळून निघालंय. तुम्ही एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून ओळखले जाता आणि जे चाललंय युत्या आघाड्या वेगवेगळ्या, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि जे बिनविरोध नगरसेवक निवडून येत आहेत तर कसं वाटतंय, ते लोकशाहीसाठी घातक नाही वाटत?
नाही, लोकशाहीसाठी घातकच आहे. बिनविरोध अ, नगरसेवक निवडून येऊच कसा शकतो? पर्याय दुसरे पण आहे, नोटा पण आहे ना. म्हणजे लोकांना पर्याय दिलेला आहे, तुम्ही तो पर्यायच ठेवत नाही आणि जबरदस्ती तुम्ही लोकांना धमकावत आहे, त्यांना पैशाचा आमिष दाखवत आहे आणि त्यांना माघार घ्यायला लावत आहेत. काही ठिकाणी तर पोलिसांनी अ, उमेदवारांना उचलून नेलं आहे आणि त्यांना माघार घ्यायला लावले आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी झालेल्या आहेत. मग हे लोकशाहीला घातकच आहे या गोष्टी.
आणि ही निवडणुकीची हवा पाहता काय वाटतंय, मुंबईचा महापौर कोणत्या पक्षाचा असेल?
मुंबईचा महापौर हा मराठी असणार.
आणि आमच्याच पक्षाचा, म्हणजे ठाकरे परिवारातला आणि ठाकरेंकडून जो येणार आहे मराठी माणूस असेल तो.
आपल्याकडे बी एम सीमध्ये एक समीकरण चालत आलेलं आहे की मुंबई म्हणजे शिवसेना हवीच, ते का? तुम्हाला काय वाटतं?
नाही, मुंबईमध्ये शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आम्ही सगळेच पदाधिकारी कार्यकर्ते आहोत आणि मूळ म्हणजे आम्हाला स्थानिक जी क समस्या आहे, लोकं पहिली आमच्याकडे येतात, शाखेत येतात, शाखेतनं आमच्या समस्या आम्हाला सांगतात आणि त्या त्याचं निवारण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. ब्लड डोनेशन असो, हॉस्पिटल असो, ॲम्ब्युलन्स असो, प्रत्येक गोष्टीला आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांशी ते संपर्क साधतात लोकं. त्यामुळे मुंबईला, मुंबईकरांना शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे पाहिजेलच आहे.
आणि ठाकरे बंधूंची युतीही झालेली आहे, तर त्यानुसार मतपरिवर्तन होईल असा विश्वास ठाम आहे का?
हे तुम्ही आता पाठीमागे बघा, सगळं चैतन्य निर्माण झालेलं आहे. मराठी माणूस केवढा जिद्दीने उतरलेला आहे आणि महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक दोघंही मिळून आम्ही हातात हात मिळून काम करतो आहे, जिद्दीने काम करतो आहे आणि आम्ही शंभर टक्के या प्रभागात आम्ही निवडून येणार.
धन्यवाद. अ, तर हे होते प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीसचे उमेदवार निमिष भोसले. त्यांनी अ, सांगितलंय की महापौर हा शिवसेना आणि राष्ट्रवादी तसेच मनसे यांच्या युतीचाच असेल आणि मराठी माणूसच महापौर होईल असंही त्यांनी आश्वासन दिले. त्यासोबतच इथल्या वि-, अ, विभागात ते अनेक विकास कामं राबवतील हेही त्यांनी म्हटलंय. आपण अपेक्षा करूयात की जी आश्वासनं त्यांनी दिली आहेत ते नक्कीच ते पूर्ण करतील आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊया. सध्या मी इथेच थांबते. तुम्ही पाहत राहा Awaaz India Marathi.